प्लेटलेट्स आणि रक्तदाब कमी असूनही रुग्णालयात दाखल न करता केवळ गोळ्या देऊन घरी पाठवण्यात आल्याने राजेंद्र बळीराम गावडे या 53 वर्षीय व्यक्तीचा घरी गेल्यानंतर मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना कणकवली येथे घडली. या घटनेनंतर संतप्त झालेल्या ग्रामस्थांनी उपजिल्हा रुग्णालयात धाव घेत महिला डॉक्टरवर कारवाईची मागणी करत ठिय्या आंदोलन सुरू केले. राजेंद्र गावडे यांचा मृत्यू झाला ती महिला डॉक्टर जबाबदार असल्याचा आरोप ग्रामस्थांनी करत तिच्यावर तात्काळ कारवाई करावी, तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नाही असा इशारा दिलाय. या ठिय्यानं सुमारे 4 तास रुग्णालय परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले. घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर श्रीपाद पाटील आणि निवासी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सुबोध इंगळे यांनी रुग्णालयात धाव घेत ग्रामस्थ आणि मृताच्या नातेवाईकांसोबत चर्चा केली. चर्चेदरम्यान मृताच्या कुटुंबियांनी आर्थिक नुकसान भरपाई आणि कुटुंबातील एका व्यक्तीस शासकीय नोकरी देण्याची मागणी केली. डॉक्टर पाटील यांनी या मागण्या शासनाकडे पाठवून देण्याचे आणि आर्थिक मदत उपलब्ध करून देण्याचे आश्वासन दिल्यानंतर ग्रामस्थांनी ठिय्या मागे घेत मृतदेह ताब्यात घेतला. दरम्यान या घटनेची दखल घेत पालकमंत्री नितेश राणे यांनी वैद्यकीय अधिकारी आणि माजी नगरसेवक संजय कामतेकर यांच्याशी दूरध्वनीद्वारे चर्चा केली. ग्रामस्थांच्या आरोपानुसार रुग्णालयातील महिला डॉक्टरच्या निष्काळजीपणामुळे गावडे यांचा मृत्यू झाला असून त्यांची प्रकृती गंभीर असतानाही रुग्णाला घरी पाठवण्यात आलं होतं. रुग्ण घरी पोहोचताच त्याचा मृत्यू झाला. या प्रकारामुळे रुग्णालय प्रशासनावरील लोकांचा संताप वाढला असून वैद्यकीय दुर्लक्षाबाबत सखोल चौकशी करून दोषींवर कारवाईची मागणी केली जात आहे.
उपजिल्हा रुग्णालय त्यांचा पुढचं पेशंट काय, रात्रीची पोझिशन काय होती, सकाळी आला, त्याचे प्लेटलेट 36,000 आहेत, काही कल्पना नाही, त्यांना डिस्चार्ज दिला, मग काय उपयोग साहेब?
असं तुम्ही ठरवलेलंच आहे.
समन्वयच नाही ना, समन्वयच नाही ना.
नाही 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 साहेब, साहेब, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट साहेब, नाही नाही, तुम्ही सर डॉक्टर लोक ठरवलेलंच आहे. रात्री तुम्ही काय केला ते दिवस पहिला काय सांगायचंच नाही आणि पेशंटला मारून टाकायचं. तुम्हाला मी इंजेक्शन देतो, चला मारून टाकतो.
साधारण कल्पना द्यावं सर.
काहीतरी आहे ना तुमचा.
तो विषय राहून दे, नुकसान भरपाई बाकीचा विषय
त्याला शासकीय सेवेत त्याच्या शासकीय सेवेत
हे बरोबर ना? हे नुकसान भरपाईचं काय ते साहेब बोला. तुम्ही बाकीचं काय बोला ना, नुकसान भरपाईचं बरोबर ना, नुकसान भरपाईचं काय ते सांगा. त्याच्याबद्दल काय विषय नाही. आता सध्याच्या परिस्थितीत जो माणूस गेलाय त्याबद्दल कारवाई हो ना, त्याला नुकसान भरपाई काय त्याचं काय फक्त बोला, ते तुम्ही नंतर काय ते करा.
त्याच्या साहेब आता दोन मुलं आहेत, एक मुलगी आठवीत आहे, सातवीत आहे, मुलगा आहे. त्यांनी आता काय करा, हा कलर काम करायचा, शेती कुठेतरी करायचा आणि हे करायचं, त्याचा उदरनिर्वाह कसा होणार? तुम्ही बायकोने आता काय करायचं सांगा. या साहेब, साहेब एकदा तुम्ही याच्यात कारवाई करून यांची पोटं भरणार नाही, ही पूर्ण आरोग्य जबाबदारी आहे. कारण ती कुठची डॉक्टर मॅडम डिस्चार्ज देतात तेव्हा वरिष्ठ अधिकाऱ्यांना त्याची कल्पना नको. काल पेशंट आला,
पेशंट आला, यांची जबाबदारी तेवढीच आहे. काल आलेला पेशंट बाबा कशाला मागे पाठवला?
आणि साहेब, आज तुम्ही ओपीडीत फिरवला.
तो परत रिटर्न येतोय.
ओपीडीत आमचा आरोप आहे की तुम्ही ओपीडीत फिरून फिरून आमचा पेशंट मारला. सकाळी याला ब्लड दिलं, त्याला बाहेर बसून टाकलं, 11:30 पर्यंत ठेवला.
कालच ऍडमिट
आणि साहेब, तुमच्या हातात
अहो, साहेब, तो सांगतोय ना मला ऍडमिट करा म्हणून.
त्याच्याबद्दल
मिसेस सांगितली, त्याचे नातेवाईक बरोबर आहे साहेब. पेशंटला चालता येत नाही, उठता येत नाही.
तो सांगतो, ऍडमिट करा म्हणून.
पेशंटची साहेब परिस्थिती तुम्ही बघा, किती पेशंट अशक्त, विकनेस आहे तो. मग तुम्ही काय उपचार करताय? आणि लोक उपजिल्हा रुग्णालयात जबाबदारी म्हणून येतात का ते माझ्या आशेने येतात का उपचार होईल?
आमच्याकडे
हा, दोनदा दोनदा साहेब येतात तिथे.
तर बाकीची
तर आता बाकीची चर्चा कशी आहे?
नाही, नाही, सर्वेक्षण वगैरे सांगणार
तो सोडून द्या, सर्वेक्षण वगैरे करा.
ते नंतर पुढच्या
नुकसान भरपाईचं बोला.
नाही, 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 साहेब, तुम्ही आता पुढे बोलले ना त्या विषयावर
तुझा भाऊ पण आहे ना, तुला काय तुझा म्हणणं?